अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजारमध्ये एका 45 वर्षीय महिलेवर एका अज्ञात नराधमाने अतिप्रसंग करून महिलांच्या गुप्तांगावर कठीण स्वरूपात वार केले. यामुळे महिलेचा प्रचंड स्वरूपात रक्तस्राव झाल्याने या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या महिलेचे नाव ललिता शांतीलाल पाटील, वय वर्ष 45 असून ही महिला बैतूल मध्य प्रदेशमधली राहणारी होती. सध्या ती अमरावती जिल्ह्यातील बेसखेडा येथे राहत होती. आनंद बापू बिरारी यांच्यासोबत ती मागील 15 वर्षापासून राहत असल्याची चर्चा होती. तसेच आनंद बिरारी यांची ती दुसरी पत्नी असल्याचंही गावकऱ्यांकडून बोललं जात होतं. या संदर्भातील पुढील तपास SR Rajput हे करीत आहेत.
राजपूतजी नमस्कार.
हा नमस्कार. हा बोला.
सर, मी न्यूज महाराष्ट्र खुशाल नागपुरे बोलतोय. आज सकाळी आपल्या चांदूर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक स्त्री दारूच्या दुकानासमोर आढळून आली.
हा
काय प्रकार आहे, घटना काय आहे ती?
नाही, घटना अशी आहे की तिचा मर्डरच झालेला आहे, परंतु सध्या आरोपी अज्ञात आहे.
हा,
आता ती महिला पण सुरुवातीला आम्हाला जो फोन आला होता, म्हणजे घटना आहे ती वेळ 14/2/2016 7:30 पूर्वी, म्हणजे सकाळी 7:30 आम्हाला फोन आला किंवा तिथे महिलाची बॉडी तिथे पडलेली आहे.
अच्छा, बरोबर, अच्छा,
आम्ही तिथे गेलो, ती अगोदर तर महिला पण अनओळखी होती.
हा,
मग ते ट्रेस केलं की महिला कोण आहे, तर मग तिचं नाव निष्पन्न झालं. तर निष्पन्नामध्ये तिचं नाव आहे सौ ललिता शांतीलाल पाटील. ललिता शांतीलाल पाटील, वय अंदाजे 45 वर्ष.
बरं. ही महिला ज्या ठिकाणी मृतावस्थेत पडलेली होती त्या ठिकाणी दारूची बाटली आणि रक्ताने माखलेली काडी देखील पडलेली होती. या काडीचा आणि त्या स्त्रीचा मर्डरचा म्हणजे काही तुम्हाला कॉन्टॅक्ट मिळाले का?
नाही, सध्या तर पीएम रिपोर्ट मध्ये इंजुरी रिपोर्ट आम्हाला मिळालेला नाही. पीएम रिपोर्ट मिळाल्यानंतर ते नेमकं कशाने मार आहे ते कळेल. परंतु काडी त्या ठिकाणी मिळाले, त्याला तिच्याला रक्त लागलेलं आहे, म्हणजे परिस्थिती जी सांगते आहे की कठीण वस्तूचा तिला तो मार असावा, त्यामुळे आणि रक्तस्राव जास्त झालेला आहे, त्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे हे तर निश्चितच आहे, कारण रक्त खूप सांडलेलं होतं तिथे.
हा, मग तिथं
आणि तिथे दारूची बाटली तुम्ही जे म्हणताय, ती जो आठवडी बाजार आहे तिथे देशी दारूचे, म्हणजे देशी दारूचे दुकान आहे तिथे.
हा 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 नाही तर सर, असे चर्चा चालू होता तिथे की ती जी गाडी तुम्हाला मिळाली आहे ती गाडी अतिप्रसंगानंतर त्या बाईच्या गुप्तांगावर त्याने वार करण्यात आले, त्याच्यामुळे तिचा जास्तीचा रक्तस्राव झालेला आहे.
हा हा हे इंजुरी रिपोर्ट नाही, पीएम रिपोर्ट नंतर प्राप्त होईल, कारण कठीण वस्तूचा मारा हे दिसत आहे, परंतु पीएम रिपोर्ट प्राप्त होऊ द्या तेव्हा ते कळेल. गुप्तांगाजवळ कठीण वस्तूचा मारा आहे, तिच्यात काही दुमत नाही आहे, आणि त्यामुळे रक्तस्राव जास्त झालेला आहे, रक्तस्राव जास्त झालेला आहे आणि त्या रक्तस्राव जास्त झाल्यामुळे तो मृत्यू आलेला होता असं प्रथम दर्जा दिसत आहे. परंतु आता पीएम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर आपल्याला डिटेल कळेल इंजुरी कशाची आहे, किती वेळेपूर्वी आहे, कोणत्या
बरं, ही जी राहणारी स्त्री होती, ही जी राहणारी स्त्री आहे ही प्रॉपर राहणारी कुठली आहे?
तसं तर बघा, ती म्हणजे जवळपास आता 15 वर्षापासून इथून बेसखेडामधून त्या ठिकाणी ती राहायची, परंतु मूळ जे आहे तिथं ती मध्य प्रदेश मधूनच आहे. हा बैतूल जिल्हा आहे तो, तिच्यामध्ये तिथं म्हणून गाव येते.
बरं, तिचा काही परिवार वगैरे, त्या स्त्रीचा काही परिवार?
हा तिकडे आहे, नातेवाईक आले ना त्यांना, त्या पीएमच्या वेळेस आम्ही बोलवलं होतं ना त्यांचं.
मग ही जी स्त्री बेसखेडाला एकटी राहायची का गेल्या 15 वर्षापासून?
काय म्हटलं?
ही जी स्त्री आहे ललिता पाटील, ही एकटी राहत होती का?
हा नाही नाही नाही, ती इथे एक व्यक्ती आहे, म्हणजे आनंद बालूजी हिवराडे, हा राहणारा बेतखेड्याचा आहे, त्यांच्यासोबत राहायची ती.
हा, आनंद बालूजी बालूजी बुराडे.
युवराडे.
हिचा आणि त्याचा काय संबंध?
म्हणजे आता हे एक प्रकारे पती पत्नी सारखेच राहायचे दोघ जण.
ते पती पत्नी सारखे राहायचे म्हणजे पती पत्नी नव्हते.
हा, म्हणजे लग्न, कारण त्याचंही पहिलं लग्न झालेलं आहे ना, त्याची पत्नी त्याच्याजवळ राहत नाही.
अच्छा अच्छा.
आणि ह्या त्याच्यामुळे आपण त्याचं म्हणजे लिगली लग्न आहे की नाही सर्टिफिकेट बघितल्याशिवाय आपण सांगू शकत नाही, परंतु जवळपास 15 वर्षापासून ते राहायचे आणि दोघंच सोबत राहायचे. गावातल्या लोकांकडून ती माहिती मिळाली आणि ते काम करायचे मजुरी जिथे मिळाली तिथे.
हातमजुरी करायची.
हा, हातमजुरी झाले ना.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद सर.